H M Ghatmatha news.
Khanapur Atpadi Visapur सर्कलमधून भाऊंच्या निधनानंतर खरी श्रद्धांजली लोकांनी वाहिली, ती मताच्या रूपानं वाहिली आणि सर्वसामान्यांनी आपल्या जीवनात भावनीचा उत्कर्ष केला पाणी आणून, त्यामुळे प्रत्येकाचं जीवनमान उंचावलं आणि जीवनमान उंचावल्यामुळं प्रत्येकजण आपल्या घरी दुसरे कामगार लावू लागला. प्रत्येकाचं जीवनमान उंचावलं, त्यामुळं भाऊंच्या कार्याला सगळ्यांनी सलाम केला आणि त्यांना मताच्या रूपानं श्रद्धांजली वाहिली आणि आजपर्यंत खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचं रेकॉर्ड ब्रेक केलं आणि अठ्याहत्तर हजाराच्या वर मतांनी भाऊंनी लोकांनी सुहासभाई यांना निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व जनतेचा आभारी आहे आणि सर्वांनी इथून पुढं भाव भैयांना ताकदीनं मदत करायची आणि भैयांनी सुद्धा सर्व जनतेचे प्रश्न समजावून घेऊन त्यांना त्यांचे प्रश्न मार्गस्थ लावावेत ही जनतेची इच्छा आहे सुद्धा पूर्ण करावी एवढी विनंती.
माननीय वैकुंठवासी अनिल भाऊ व शोभा वहिनी यांना या मतदारसंघातर्फे श्रद्धांजली. मी माननीय सुहास भैया यांच्यासाठी तर मी छबुताई दिनकर हसबे हिवरे प्रॉपर मी वारकरी आहे आणि ह्या इलेक्शनसाठी किंवा ह्या गुलालासाठी आम्ही आमचं रक्त ओकलंय, आम्ही खूप प्रयत्न केले तेव्हा आम्हाला हा विजय मिळालाय. आम्हाला हा विजय मिळाला ते माझ्या पांडुरंगाच्या कृपेनं मिळालेला आहे. अनिल भाऊंच्या आशीर्वादाने, काकींच्या प्रेरणेने, त्या दोघांच्या आशीर्वादानं, मतदारसंघानं जे सुहास भैयांना लीड दिलेला आहे ते खरोखरच भाऊंना श्रद्धांजली ह्या स्वरूपात दिलेला आहे. लाडक्या बहिणीचा इफेक्ट झालेलाच आहे, परंतु सुहासचा चेहरा किंवा सुहास भैयांचं काम या गोष्टी सुद्धा लोकांनी मान्यताला घेतलेल्या आहेत आणि सुहासला असंच लीड मिळावं. आता एवढं काय झालंय की सांगण्याच्या मनस्थितीतच आम्ही नाही आहे, इतका आनंद झालाय आम्हाला.
आम्ही बलवडीमधून बलवडी खानापूरमधून आलेलो आहोत. सुहास भैया अठ्याहत्तर हजार मतांनी विजयी झालेले आहेत. बलवडी खानापूर यांच्या वतीने सुहास भैयांना हार्दिक शुभेच्छा.
H M Ghatmatha news.